खरेदी विश्वासाची, खरेदी आनंदाची, योग्य दर, विनम्र सेवा. पलूसच्या आनंद बाजारची. सर्व कार्यक्रमांसाठी होलसेल दर, प्रशस्त पार्किंग आणि भन्नाट ऑफर्स. स्वच्छ, निवडक, दर्जेदार किराणा, कॉस्मेटिक्स, होजेरी, फुटवेअर सर्व काही एकाच छताखाली. आनंद बाजार, SBI बँकेसमोर, Palus. Proprietor Swapnil Anil Kadam. Mobile number 9579879339. नदीत लय होड्या, पण शहाण्याने काठ सोडू नये. जयंत पाटलांची सांगलीत फटकेबाजी. राष्ट्रवादी शरद पवार पक्षाचे नेते जयंत पाटील यांनी आपल्या खास शैलीत सांगलीकरांचे मनसोक्त मनोरंजन केलं. नदीत लय होड्या असल्या की शहाण्याने काठ कधी सोडू नये. आमच्यातले अनेक जण तिकडे गेले आहेत. त्यांना विशालने सांगितलं असेल की तिकडे जावं, पण विशाल काय करेल याचा काही नेम नाही, अशा शब्दात त्यांनी चिमटे काढताच कार्यक्रमात एकच हशा पिकला. सांगलीवाडी येथे आयोजित कार्यक्रमात ते बोलत होते. यावेळी व्यासपीठावर मंत्री जयकुमार गोरे, खासदार विशाल पाटील, आमदार सुहास बाबर यांची प्रमुख उपस्थिती होती. यावेळी सुहास बाबर यांच्याकडेही सूचक उल्लेख करत पाटील म्हणाले, ते तिकडे गेले आहेत, पण तिकडेही खूप होड्या झाल्या आहेत. त्यामुळे कोण कुठल्या होडीत आहे हे कळायला अवघड होतं. याचबरोबर 2029 साली होणाऱ्या निवडणुकांचा दाखला देत त्यांनी टोला लगावला. सांगलीकरांची उत्सुकता हीच आहे की 2029 मध्ये उमेदवारी कुणी कुणाला देणार?
राहता राहिला प्रश्न आमच्या सुहास बाबर साहेबांचा. अनेक होड्या असल्यामुळं त्यांच्यासमोर चिंता आहे. त्यामुळं नदीत लय होड्या असल्या तर शहाण्याने काठ सोडू नये. त्यामुळं कोण कुठल्या होडीत बसलाय याचा जरा कळायला अवघड असतं. त्यामुळं आता हे आमच्याकडची लय गेले तिकडे गेले. ते गेलेले आहे. विशालनेच सांगितलं असेल तिकडे जावा. मला डाऊट आहे विशाल काय कधी करेल नेम नाही. आधी एक म्हणजे आता सांगलीकरांना उत्सुकता काय आहे, तर 2029 ला विधानसभेचं तिकीट तुम्ही कुणाला देणार? जाऊ दे, विनोदाचा भाग ठीक आहे.
पलूस शहरात नव्याने सुरू होत असलेल्या श्री गुरुदत्त ग्रामीण बिगर शेती सहकारी पतसंस्था मर्यादित पलूस या संस्थेचा भव्य उद्घाटन सोहळा गुरुवार दिनांक 11/9/2025 रोजी सकाळी 10 वाजून 30 मिनिटांनी. उद्घाटक जत विधानसभा विद्यमान आमदार माननीय श्री गोपीचंद पडळकर साहेब. प्रमुख पाहुणे पलूस कडेगाव मतदारसंघाचे आमदार डॉक्टर विश्वजित कदम साहेब, पुणे पदवीधर मतदारसंघाचे आमदार माननीय अरुण अण्णा लाड, माजी आमदार माननीय पृथ्वीराज बाबा देशमुख, माजी जिल्हा परिषद अध्यक्ष माननीय संग्रामसिंह भाऊ देशमुख, जिल्हा मध्यवर्ती बँकेचे संचालक माननीय महेंद्र आप्पा लाड, माजी जिल्हा परिषद सदस्य माननीय हेमंत अण्णा पाटील, डबल महाराष्ट्र केसरी पैलवान चंद्रहार दादा पाटील, माजी समाज कल्याण सभापती माननीय ब्रह्मानंद शेठ पडळकर, हिंदुस्तान शिवमल्हार क्रांती सेनेचे जिल्हा अध्यक्ष माननीय सर्जेराव ऋषीभैया टकले, भाजपा युवा मोर्चा प्रदेशाध्यक्ष माननीय रोहित नाना पाटील, कडेगाव पंचायत समितीचे माजी सदस्य माननीय प्रकाश भाऊ गढळे, युवा समाजसेवक माननीय अनिल अण्णा वाटेगावकर यांच्यासह सामाजिक, राजकीय, सहकार क्षेत्रातील प्रमुख मान्यवरांच्या प्रमुख उपस्थितीत संपन्न होत आहे. निमंत्रक श्री गुरुदत्त ग्रामीण बिगर शेती सहकारी पतसंस्थेचे चेअरमन, व्हाईस चेअरमन, सर्व संचालक, कर्मचारी वर्ग. स्थळ पलूस आमनापूर रोड, दीक्षित मार्केट, पलूस. संपर्क संस्थेचे व्यवस्थापक श्री पांडुरंग पाटील, 7385137849.